चवीला अतिशय खमंग गोड अशी लागणारी, साधारण पाच ते सहा दिवस असेच टंब फुगून राहणारी, आजवर कोणीही दाखवली नसेल अशी फणसांच्या पुऱ्यांची रेसिपी, पाच ते सहा दिवस सहज टिकतील असे फणसाचे घागरे किंवा फणसाचे पुऱ्या असे देखील म्हणू शकता. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण फणसांच्या पुऱ्यांची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी काही साहित्य घेतले आहेत. गव्हाचं पीठ मी एक वाटी घेतलं आहे. साधारण गव्हाचं पीठ दोनशे ग्रॅम एवढं आहे आणि त्या छोट्या वाटीने मी इथे साखर घेतली आहे. साधारण साखर चार चमचे एवढे घेतली आहे आणि इथे मी सात ते आठ फणसाचे गरं घेतले आहेत. गरे हे चवीला गोड आहेत म्हणून इथे मी कमी साखरेचा उपयोग केला आहे. फणसाच्या आतील बिया काढून घ्यायचे आहे गरातले आणि बिया बाजूला करून फणसाचे आपण बारीक असे तुकडे करून घेणार आहोत. फणसाच्या बिया फेकून न देता त्या गॅसवर भाजून घ्यायच्या आणि थोडंसं मीठ लावून ते चवीला अतिशय छान लागतात खायला. किंवा तुम्ही फणसाच्या बिया कुकरमध्ये मीठ टाकून शिजवून घ्यायच्या, ते देखील चवीला अतिशय छान असे लागतात चवीला बिया. किंवा तुम्ही फणसाच्या बियांची भाजी देखील करू शकता, तीही भाजी चवीला अतिशय छान अशी लागते. जशी काजू खाल्ल्यासारखी त्या बियांना चव अशी छान येते. तर इथे आपलं सर्व फणसाचे गरे चिरून तयार झाले आहे. तर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर इथे मी चार चमचे एवढी साखर घालून घेतली आहे. तीन ते चार इलायच्या घालून घेतल्या आहेत. इलायची, साखर आणि फणसाचे गरे याचे छान असं स्मूद असं एक बॅटर तयार करून घ्यायचे, मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून एकही गुठळ्या न राहतील अशा पद्धतीने असं स्मूद असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता एकही गुठळ्या अजिबात झाल्या नाहीत. अगदी गर छान व्यवस्थितपणे मिक्सरला फिरवून घेतला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. तर आता आपण याचे पुऱ्या तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे गव्हाचं कणिक घेतलं आहे आणि आपण यामध्ये कोणतेही तेलाचा मोहन किंवा काही न घालता छान आपल्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत, अगदी खुसखुशीत राहण्यासाठी. तर इथे मी गव्हाचं कणिक घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. मीठ आपलं छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपण या तयार केलेला फणसाचा गर यामध्ये घालून घेणार आहोत. सुरुवातीला फणसाच्या गरामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं या पिठामध्येच आपण हे गरामध्येच आपण पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाणी लागत असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार चमचे एवढे पाणी घालून घ्यायचे आहे आणि तेच मिक्सरच्या भांड्यातलं पाणी यामध्ये घालून घ्यायचे. हवं तर तुम्ही दूधही घालू शकता, पण दुधामुळे पुरी खराब होईल अशी शक्यता असते, म्हणून इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार चमचे एवढे पाणी घालून घेतले आहे. आणि एक असा चपातीला जसं आपण गोळा तयार करतो, अगदीच मऊ असा नाही, थोडासा आपण पुऱ्याला कसा गोळा तयार करतो तशा पद्धतीचा इथे मी एक पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी जास्त घट्टही नाही आणि अगदी जास्त सॉफ्टही नाही, असा मध्यम आकाराचा इथे मी गोळा तयार करून घेतला आहे पिठाचा. तर इथे आपण पाच ते सहा मिनिटांसाठी पीठ आपण जरा सेट होण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे बघू शकता पाच ते सहा मिनिटं झाली आहेत आणि पीठ आपलं छान सेट देखील झालं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण पीठ थोडंसं पोलपाटावर मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे असे एक मोठी पोळी होईल इतपत असे एक छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी पाच ते सहा गोळे असे करून घेतले आहेत आणि ते आपण तर इथे मी खाली थोडंसं गव्हाचं कणकाचं कोरडं पीठ लावून मोठी अशी पोळी लाटून घेणार आहे. जर तुम्हाला पीठ जरी लावून लाटायची नसेल तरी देखील ही पोळी अतिशय छान अशी खाली पोलपाटाला तेल लावून मोठी करून लाटून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी अगदी थोडंसंच असं कोरडं पीठ घेतलं आहे आणि तेवढ्याच कोरड्याशा पिठाने मी पोळी आपली लाटून घेत आहे. तर इथे पुरी लाटण्यासाठी पोळीचा आकार जे म्हणजे पोळीची जाडी असते ती मध्यम अशी ठेवायची आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाड देखील नाही, अशा मध्यम साईजच्या इथे आपण मोठ्या पोळ्या तयार करून घेणार आहोत. पुऱ्या एकसारख्या आकाराच्या व्हाव्यात म्हणून मी इथे गोल वाटीचा जो काटेरी भाग असतो त्या वाटीने मी इथे पुरीला छान असे खाचा पाडून घेत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही पुरी आपली छान गोल अशी दिसत आहे आणि एकाच आकाराच्या इथे पुऱ्या आपल्या दिसत आहे आणि पुरीची जाडी देखील बघू शकता, पुरीचा काठ देखील बघू शकता, अगदी जास्त पातळही नाही आणि जास्त जाड देखील नाही, मध्यम आकाराची इथे आपण अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सर्व पुऱ्या तयार झाल्या आहेत. आठ फणसाच्या गऱ्यापासनं इथे साधारण तीस पुऱ्या तयार झाल्या आहेत आणि त्या देखील मध्यम आकाराच्या आणि एकसारख्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. गॅस इथे मी पेटवला आहे आणि कढईमधलं तेल आपलं छान असं गरम झालं आहे. तर गॅस आपला तेल आपलं छान गरम झाल्यानंतर गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे. तर इथे बघू शकता पुरीचं तेल आपलं छान तापलं आहे. तर मी एक छोटा पिठाचा गोळा देखील इथे तुम्हाला घालून दाखवला आहे. तर इथे बघू शकता आपण एक एक पुरे आपण सोडून घेणार आहोत.
आणि तुम्ही इथे बघू शकता पुऱ्या आपल्या छान अशा ठंब अशा फुगलेल्या आहेत. आपण पुऱ्यांवर थोडंसं तेल सोडून घेऊया किंवा तेल जरी नाही घातल्या तरी देखील आपल्या पुऱ्या छान आपल्या व्यवस्थितपणे वर फुगून आल्या आहेत. पुऱ्यांनी तेल जास्त पिऊ नये म्हणून एक महत्त्वाची इथे मी टिप्स सांगत आहे. पुऱ्यांची आधी खालची बाजू शेकून झाल्यानंतरच वरची बाजू शेकून घ्यायची आहे. असे केल्यानंतर पुऱ्या आपल्या कमी तेल पितात. तर इथे बघू शकता पुऱ्यांना रंग फार सुंदर असा आला आहे आणि त्याला चकाकी देखील फार सुंदर अशी आली आहे. मुलांना सुट्टी आहे तर त्यांना मधल्या वेळेसाठी खाण्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीच्या फणसाचे पुरे किंवा फणसाचे घा घारगेही याला म्हणू शकता. अशा पद्धतीने लहान मुलांना करून तुम्ही नक्की खाऊ घाला. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे ही. तर इथे गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून तळण्यासाठी इथे मला दहा मिनटं लागली आहेत आणि इथे आपले पुरे आपल्या छान रेडी झाले आहेत आणि एकूण एक पुरे आपल्या छान फुगले आहेत. कोणतीही पुरी अशी फ्लॅट अशी झाली नाही. अगदी पाणीपुऱ्याचे जे गोलगप्पे असते तशाप्रमाणे आपल्या पुऱ्या छान अशा टंब फुगल्या आहेत. तर ह्या पुऱ्यांसोबत तुम्ही बासुंदी देखील खाऊ शकता, चवीला अतिशय सुंदर अशी लागते. तर इथे मी बासुंदी काही केली नाही, मी फक्त पुऱ्यांचीच रेसिपी दाखवली. पुढच्या वेळेमध्ये मी नक्की प्रयत्न करेल की पुढच्या व्हिडिओमध्ये की बासुंदी आणि fansachi Puri दाखवेल. बासुंदी आणि fansachi Puri कोणाकोणाला खायला आवडत असेल त्याने कमेंट करून मला नक्की सांगा. मी त्यांच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर इथे बघू शकता आपल्या पुऱ्या अतिशय सुंदर असा रंग आला आहे पुऱ्यांना आणि दिसायलाही फार सुंदर अशा पुऱ्या दिसत आहेत. एकूण एक पुरी आपली छान अशी फुगली आहे आणि इथे मी बघू शकता मी एक पुरी तुम्हाला तोडून देखील दाखवणार आहे. तर इथे बघू शकता त्याचे आतले पापुद्रे किती सुंदर असे आले आहेत वरून, जसं काही आपण पाणीपुरीची जी पुरी असते तशाप्रमाणे ते चेंडूसारखे छान फुगलेले दिसत आहेत आणि वरचा भागही आपला छान असं पाणीपुरीसारखं जसं असतं तशाप्रमाणे मऊ खुसखुशीत आपल्या पुऱ्या इथे झाल्या आहेत आणि या पुऱ्या तर चवीला अतिशय एक नंबर अशा झाल्या आहेत. जर तुम्हाला Mane recipe Solapur चे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून कमेंट देखील करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.
आंब्याचा सीझन आला की सगळ्यांना आंब्याचे खूप वेगवेगळे रेसिपी करायलाही आवडतात आणि खायला देखील आवडतात. तर इथे मी रसरशीत आणि मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा आंबा शिऱ्याची रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे आंबा शिऱ्यासाठी लागणारे साहित्य बघणार आहोत आपण. एक वाटी रवा घेतला आहे. एक वाटीच्या रव्याच्या मापानेच इथे मी एक वाटी साखर घेतली आहे. काजू बदामाची पूड घेतली आहे चार चमचे एवढे आणि मी ते काजू बदामाची पूड बारीक चाकूने चिरून घेतली आहे. आणि आंब्याचा गर इथे मी साधारण एक वाटीभर घेतला आहे. जेवढा रवा आहे तेवढी साखर आहे आणि तेवढाच आंब्याचा गर देखील आहे. आणि इथे एक वाटी दूध घेतलं आहे, साधारण अडीचशे ग्रॅम एवढं दूध आहे. आणि दुधाची इथे मी साय घेतली आहे. दुधाची साय दोन मोठे चमचे एवढी घेतली आहे. तूप आपली अर्धी वाटी एवढं घेतलं आहे. गॅसवर इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे आणि अर्धी वाटी तूप सर्व मी या कढईमध्ये घालून घेतली आहे. तर इथे एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी तूप परफेक्ट मेजरमेंट आहे. शिरा आपला अगदी रसाळेदार आणि मऊसूद होण्यासाठी इथे तुपाचं प्रमाण अगदी योग्य वापरणं अगदी गरजेचं आहे. तर गॅस आपण मंद आचेवर ठेवायचा आहे आणि आपला रवा छान लालसर रंगाला येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे मंद आचेवर भाजण्यासाठी साधारण मला दहा ते पंधरा मिनिटं लागली आहेत. तर इथे बघू शकता रव्याचा रंग देखील बदलला आहे. हलकासा असा गुलाबी किंवा लालसर असा रंग दिसत आहे. आता पुन्हा एकदा पाच मिनिटांसाठी इथे मी तूप छान देखील सुटत आहे आणि पाच मिनिटांसाठी इथे रवा मी आणखीन छान फुलूपर्यंत भाजून घेतला आहे. तर इथे बघू शकता रव्याचा रंग देखील बदलला आहे. अगदी आपला छान असा तांबूस रंगाला असा रवा आपला आला आहे. तर आपण यामध्ये काजू बदामाचे जे ड्रायफ्रूट घेतले होते ते देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान आपलं मंद आचेवर सर्व रव्यामध्येच भाजून घ्यायचं आहे साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी. आणि त्यानंतर रव्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे आणि आपलं छान दोन ते तीन मिनिटांसाठी देखील आपण साखर रव्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही. आणि हा मी जो प्रसादाचा रव्याचा शिरा करते खूप जरा वेगळ्या पद्धतीने करत आहे. साखर थोडीशी मेल्ट झाल्यानंतर इथे आपण दोन चमचे ताजी दुधाची साय घालून घेतली आहे आणि त्यानंतर आपण इथे मँगोचा जो पल्प काढून घेतला होता, आंब्याचा गर काढून घेतला होता, ते देखील आपण इथे घालून घेणार आहोत. आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व जिन्नस छान असे मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता छान सर्व मिक्स झाला आहे. गॅस आता लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे आणि आपलं दूध आपण इथे मी थोडंसं दूध गरम करून घेतलं आहे आणि गरम दूध आपण या शिऱ्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. दूध छान मिक्स करून घ्यायचं आहे शिऱ्यामध्ये आणि गॅस आपला लो टू मीडियम हीटवरच ठेवायचा आहे आणि पाच ते सहा मिनिटासाठी झाकण लावून शिरा आपला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता पाच ते सहा मिनिटं झाली आहेत आणि आपलं शिऱ्याला छान उकळी सुटली आहे. आणि पुन्हा एकदा चमच्याने आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि गॅस आता पाच मिनिटासाठी पूर्ण लो असा ठेवायचा आहे. आणि इथे बघू शकता आपला आंब्याचा शिरा रेडी झाला आहे. आणखीन एक दोन ते तीन मिनिटासाठी छान असं याला परतून घ्यायचा आहे. जे काही थोडासा ओलावा आहे तो निघून जाण्यासाठी इथे मी दोन मिनिटासाठी पुन्हा एकदा झाकण लावून ठेवून देणार आहे. आणि दोन मिनिटानंतर इथे बघू शकता आपला इथे आंब्याचा शिरा रेडी झाला आहे. अगदी मऊ, रसाळेदार आणि लुसलुशीत आपला प्रसादाचा शिरा रेडी झाला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. तर इथे आपण गॅस आता बंद करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता कढईच्या आतमध्ये तूप देखील सुटलं आहे आणि अगदी खमंग असा आंब्याच्या शिऱ्याचा वास येत आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपला इथे आंब्याचा शिरा रेडी झाला आहे. तर इथे आपण गॅस बंद करून घेतला आहे. तर आपण याची प्लेटिंग देखील करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मऊसूद अगदी रसाळेदार इथे आंब्याचा शिरा तयार झाला आहे. अतिशय छान असा आंब्याचा शिराचा वास अगदी घरभर दरवळत आहे. जर तुम्हाला कधीही खावासा वाटला असेल तर शिरा, तर अशा पद्धतीचा आंब्याचा शिरा तुम्ही घरी नक्की ट्राय करा. मुलं देखील आवडीने खातील, मोठे देखील आवडीने खातील. असा शिरा तुम्ही एकदा केलात ना तर पुन्हा पुन्हा अशाच पद्धतीचा तुम्ही शिरा करचाल. हा शिरा चवीला इतका छान लागतो ना, तोंडामध्ये टाकताच हा विरघळणारा शिरा आहे. इतका मऊ आणि लुसलुशीत, इतका चवीला सुंदर असा शिरा लागतो. आंब्याची चव देखील यामध्ये छान उतरली आहे आणि शिरा अगदी मऊसूद असा झाला आहे. आंबा शिराचं गोडाचं प्रमाण देखील अगदी परफेक्ट असं झालं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीचा शिरा घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील नक्की करा.